मा ही आई एक ना सकाळ सकाळ कुठं जाऊन बसत्यात की त्या शेडकड जात्यात, चहा प्यायचं ठुत्यात, गोळी खायची ठुत्यात आणि अकराला येत्यात चहा प्यायला. तवर चक्कर येते आणि पुन्हा म्हणायचं मला चक्कर आली आणि चक्कर आली.
आले आले आले, नको कालवा करू, आले. सांग काय हाय काय नाही, काय माझ्याजवळ गुतत आहे काय नाही.
चहा
हा काय मी काय तुमचे काम घेऊन जाते का माझी मी कराय जाते तिकडं? हा त्या सत्याचं शेण पाणी झाड लोट तिकडली करावी लागते तुम्हाला. त्या जनावराचा शेण हातात धरू वाटत नाही तुम्हाला, वास येतोय.
चहा पाणी हे करायचं सोडून तिकडे शेडकड जाऊन बसताव पहाटच. आणि पुन्हा म्हणायची मला चक्कर आली आणि फलानं झालं आणि बिस्तानं झालं, पुन्हा आमच्या नावाचा टीचा करायचा.
आता तुम्हाला लय कलेक्टराच्या लेकी असल्याने शेणाला नग वाटतंय की हात घालायचा, झाडून नग वाटतंय काढायचं, उली तिली शेण साचवून ठेवते कवा गवऱ्या थापायच्या नग मानताव, तेवढं माझ्या मागं लिवटीत आव की. आता तुम्ही लय आमदाराच्या लेकी आहोत, आम्हाला मिळाला नवसा सायासाच्या. वासा येते तर काय न होते तर बोट जर लावलं तर असं नाकाला हात लावला बघत आव, तसं आम्ही कुठं लावित आहो. आमचा जीव त्याच्यातच रंबून गेलेला हाया शेणा पाण्यात आणि त्या जनावरातच. तुम्हाला नाही की जमत म्हणून आम्हाला करावं लागतंय ती.
अगं ह्यांना कशाला सांगतेस ग? त्या दिवशी शेण काढाय गेली, ही थुरली सून आणि धाकटी सून ही अशा त्या पोवात अशा अशा बोटा बुडवत्यात आणि अशा करत. अगं माय कशी डंगरी म्हातारी काढत असेल ग शेण म्हणतात त्या. असा वास येतोय म्हणतात त्या वासराच्या शेणाचा. आणि गौऱ्या गौऱ्यावर गौऱ्या थापल्यात का तुला वाळ्या?
गेले का नाही साऱ्या भिजून गावऱ्या एवढ्या मोठ्या लावलेल्या म्या.
हा आणि त्या दिवशी लाय
हा त्याला नीट सध्या झाकणं झालं नाही त्या दिवशी पाऊस आला, संध्याकाळी फोन करून सांगितलं तर
गॅस बंद गॅस बंद पडला, गॅस संपला, मग खायला काहीच नव्हतं, कशावर करावं काय करावं. आणि ते जाऊन ते गौरी आणल्या, त्या गौरीवर स्वयंपाक ती कसा खावटला, त्याचा कसा वास नाही घाला ह्यांना.
त्या गावऱ्याचा नाही आला वास, पुन्हा खायचंय खळग्या भरायच्या त्यात नाही पोट.
हा होय हा अशा तर हायताही आणि महाग निंदा करतात आणि आणि तुझ्या तोंडासमोर गुलू गुलू बोलतात दोघी जणी अशा बोलतात.
काय झालं सकाळच्या रामपारेत?
हा ह्यांना शेणाचा वास येतोय म्हण.
तुमचे गुण
काय आमचे गुण, काय गुण आहेत आमचे?
हा
दोघाच्या बायकायचे गुण, तुमचे लेकायचे गुण किती भारी आहेत आम्हाला. हा कवा म्हणत नाही जाऊन तिकडं शेण फिन काढा ग, हाय त्या सात्याच झाडून या, नाही तुमच्या वासाला काटे मोडत कवा म्हणायला तसं.
आम्ही का तुम्हाला का पायाकून खायला का मुंडक्याकून खायला? लय तर असं उगं सांभाळून दिवा लावला त्याला एवढ्याला गोचड झाले तवा ना तुमच्या डोळ्याला काय बिबिओ घातले होते काय तवा?
मग काय करावं आता, त्याचे गोचड झाले तर खावे का काढू काढू आम्ही त्याचे गोचड? तू एक आणून ठेवलं तर आमच्या कुळीमुळीला गौर घालायला,
आता त्याला धुतलं बी, औषध बी लावलं, गोळ्या बी चारल्या, हाय ते तर त्याला गोचडच होते.
तरी त्याचा हाय तीच हाय सारखंच हाय.
ते साऱ्या दुनियेच्या जनावराला गोचडच होते.
जेव्हा मी त्याला धुबीला औषध लावील तेव्हा तिथे गोचड
हा
लावाय बाबा,
जाते.
जाते तर.
जाय लावता तिकडं,
म्हणे की आम्ही लय करता, काय करता तुम्ही?
हा बायको आणि सांगा लागल्या का
तीच बसावा करीत आता किडा मुंग्या काढीतच सगळ्या
आणि लय बोला लागले आता मुठू मुठू राघवने.
बोल त्याला त्याला काय निकाम्या निकाल गायबाने.
हा ह्याला ग
बघा इकडे काम नका काय असला तर.
ह्याला उपाशी मेले तर खबरदार, ह्याला एक गौरीचा साहेब.
खबरदार उपाशी मेला तर सुना बघ तुझ्या रोज खाऊ घालायचं त्यांना.
हा हा ह्याला एक गौरी आणून ह्याला स्वयंपाक करू द्यायचा ना
हा
हो कसं बोलणं तर हाय त्या जानुवारी उरपाट्याचं तिरपाट.
गौरीवर. हम्म सांगा लागले आता.
उरपाट चिरपाट म्हणे की खबरदार उपाशी मेले तर.
हो हो
<laughs> आलेत नाना. तर थर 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 थर.
हॅलो.
कुठलंच काय बोलायला येत नाही.
कुठं शेंडा नको बूड नको.
उरपटाला तिरपट, तिरपटाला उरपट.
हो खबरदार म्हणा उपाशी राहिल्या तर.
खबरदार उपाशी राहिलं तर. बसा बाई, चहा देते करून प्या चहा पाणी. काही काय नाना काय कला आहे.
दे आता दे मग आता चहाचं पाणी करून मला पिऊ दे. बोला येत नाही पण मध्ये मध्ये जिब्बी कापली तर लुळू लुळू करायची बारी आहे त्याची. कुठं ठेप्याला तर बोलणार नाही पण लय सुना सुना जर उपाशी राहिल्या तर खबरदार. म्हणजे मला बघतात का काय की सुना उपाशी राहिल्या तर का मला काठीनं मारतात कुणाला ठावं खाय.
गवऱ्या गवऱ्या लावतात तुम्हाला.
अगं महाराणी तुला लय येते का नीट बोलायला? होय का बोलतोय मी हे कोणते कोणतर मलाच नाव ठेवते तुग. इतकी कशी आहे छंद लावी.
आकीचा बाप तिकडं ऊसतोड लागली शेडच्या माग. आय बाय कडा कडा सरपण उडून न्या त्याला, नाही तर उपसून न्या त्याला. तिकडे जाऊन लक्ष राहू द्या. इकडंच घरामध्ये गजे घालीत बसू नका. तुम्हाला काय आमच्या माग मरणाचे काम असते तर घरी बी.
मला काय सांगायला लागलीस होय का? तू जाऊन राखण करीत बस की सरपण कुठं काटिकन कुणी न्याहा लागले आणि करायला लागले. तुला काय काम आहे? आणि मला घरी बसूनच आहेस की तू. हा माझ्या मागे राणा माळा जायचं असतंय, यायचं असतंय, काय बघायचं असतंय आणि मला खुशाल सांगायला लागलीस.
बरं नवती जाऊ द्या आकीचा बाप. त्या लिंबाराच्या फाट्या कोणी मोडले तर? हा लिंबाराच्या फाट्याला कोणी काडी लावली तिथं? एका दिवशी नाही गेलं की इतका खनपुशीत आव तिकडं. कुणी नेल्या कुणी नाही, ती काय बघायचं नाही काय नाही. मीच तुम्हाला गवसते येऊन जाऊन बोलायला.
हो आईच्या मला माझ्याच का मागा लागत ग? आता जनावर डोरावाले आता जातेच परस हाय केलेला कवानक मोडून मुकाट्याच नेते शेळ्यावाले आणि उठतेच की सुट्टीत माझ्याच मागा लागते. आता मी परसाच्या परसामध्ये जावं का काम सोडून तिथंच बसावं राखण राखण करीत. अगं तुम्ही हजार जणी आहोत की घरी, सुना आहोत, तू आहेत, नातरुंड आहेत आणि माझ्याच भोवती ठण बोंबलतेच रे बाबा. हा कळत नाही का तुला? तिथं जाऊन बसायचं करायचं, कोण नेतंय काय नाही सांगतीच मला.
बरं ती काय शेळ्यावाल्यानं नेलं असेल जनावरला खायला. बरं त्या अलीकडल्या शेवग्याचा फाटा कोणी मोडून नेला? हा ती बी नाही का तुम्हाला कवा दिसला तिकडे जाता एवढं तर?
अगं ती मात्र खरं गोष्ट आहे बघ. ती गुले व्हायला लागले म्हणून मग ते शेवग्याचा फटा म्या मोडला होता बघ. मग काय करतेस काय नाही मला सांग बरं तू. झाली तेवढी माझ्याकडून गलती झाली, त्याच्यावर काय होईल गुले, मग ती गुले खाली उतरायला लागले शेडवर म्हणून पांघरुणा चिरगुटावर म्हणून ते तेवढे म्या मोडलेत बघ. बाकी म्या नाही बा काय केलं बघ.
बरं त्याच्यावर एक घुले व्हायले म्हणून मोडले. मग आता त्या कडीपत्त्याचा फाटा कोणी मोडला एवढा मोठा? हा का ती बी शेळ्यावाल्यानं नेला मोडून?
अगं ती कडीपत्ता म्हणतीस का नाही, ती बी मॅच मोडलाय. मग काय सांगू तुला? हे बघ ती त्यानं काय व्हायला तर आया व्हायला तर आया आणि ते आंब्याचे तिथं किती आंबा आहे मोठा आलेला आलेला आहे का नाही मला सांग. म्हणून ती सगळे त्या आंब्याचे ती आलेला तवर ही सगळे ती फटे ते आया खायला लागल्या म्हणून शेवग्याचा फटा मॅच मोडला. आता काय करू मग सांग.
सगळं त्यांनी मोडलं आणि पुन्हा म्हणतात एवढंच मी केलंय बघ फक्त. हा एवढं झालंय बघ माझ्याकडून फक्त.
हा झालं बघ माझ्याकडून एवढे दोन गुन्हे झाले बघ माझ्याकडे, बाकी काय नाही मग.
सगळं तर त्यांनीच तोडलंय लांब. कडेपट्ट्याचं झाड तोडलं, शेवग्याचं झाड तोडलं, आंब्याचं झाडाचे फाटे हाणले आणि एवढंच केलंय म्या, आणि एवढंच केलंय म्या.
हा आंब्याचा आंब्याचा नाही, आंब्याचा नाही ग, आंब्याचा ते फटे खायला लागले किडे.
सगळा बागात हाणून टाका बुडातून, पुन्हा म्हणा मी एवढंच केलंय फक्त.
हा आणि तेवढं केलं बघ माझ्या त्यानं, तेवढं दोन गुन्हे झाले.
तर आहे का अजून तसंच?
अव ना ना आता सगळं तर केलं, एकदा बुडातून सगळे झाड तोडून टाका, म्हणजे कामच होत आहे झाडायचं, तुम्हाला जायचं टेन्शनच राहत नाही. एक एक झाड सांगायला तर मी तोडलंय मी तोडलंय, जणू काय त्यांना असं वाटायला कोणतं लय मोठं काम केलंय की मी.
नव पूजा, सीताफळाचं झाड काय केलंय ग? हा सगळं तर तुम्हीच केलं या तोडमोड, मग सीताफळाच्या झाडाला काय केलंय काय नाही कुणी? हा कसले सीताफळ आले होते त्याला, केवढं झाड म्या असं एवढं एवढं बिया लावून म्या सगळं तेवढाली झाड म्या किती उपदरे आणले तर किती माझा जीव आटला असेल, किती म्या लेकरायला त्रास केला असेल, पाणी घालायला, शेण कालवून टाकायला त्या झाडाच्या बुडायला. हा अरे काय तुम्ही वायऱ्या दुश्मनानं हाऊत रे बाबा, तुमच्याच्यानं नीट होत नाही तर वाटोळ तरी कशाला करताव? हा
अगा गा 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 सीताफळाचं झाड बी मॅच तोडले की ग. आता दोन वर्ष झालं म्हणते पाणी लावले आणि झाड आलंय मोठे आणि त्याला सीताफळच लागाना म्हणून आला राग कचकचाच बुडातून हाणलं. मग म्हणलं काय बायको बोलल ती बोलल, त्याला काय सीताफळच लागाना, कुठवर ठेवू ग, दुसऱ्या बी झाडाचे नुकसान व्हायला लागले. मग तेवढं माझ्याकडून झालं बा, चुकी झाली रे बाबा, माफ कर मला.
आय आय शेवग्याचं झाड मीच तोडलंय बर का, पुन्हा मी काय नाही तोडलं.
हा हा
कडीपत्त्याचं झाड मीच तोडलंय बर का, पुन्हा मी काय नाही तोडलं.
सीता
सीताफळाचं झाड मीच तोडलंय बर का, कारण का की त्याला सीताफळ लागना गेलते. आता
ए तू घरी मग सीताफळाचं झाड, मग ते सीताफळा लागणार म्हणून मी तोडलं, मग मी काय केले तेवढंच केले. आता सांगायला लागले
नव आता सगळं तर तुम्हीच राख लावली या. त्या घंटीचा फाटा एवढा मोठा कोणी मोडलाय? हा त्याच्यापाशी कुणाचं मड बसलं त्या घंटीच्या फाट्यापाशी? केवढा होता ती घंटीचा फाटा? होय देवा धर्माला फुलं लावायला ह्याला आणाय एवढा मोठा फाटा तोडून टाकलाय. कुणी टाकलाय? शाळेवाल्याने टाकला का तुम्ही टाकला? कुणी टाकलाय ती सांगा बरं खरं आता.
मला ही ना काहीतरी माझ्या राशीला आणि आलं जोबा. आता हे बघ, आपल्या त्या जांबाचं झाड आहे का नाही, आणि त्या जांबाच्या झाडापाशी फुलाचं झाड आहे का नाही, फुलाचं झाड, हा फुलाचं झाड त्याला मग ते त्या ती येल आहेस का येल, आणि त्याला त्या जांबाच्या झाडाला सगळा ये येडा टाकला होता. मग मी काय केलं, आला राग मायला, म्हणलं ह्याचे फुलं काय कामाचे, जांब कामाचे का फुलं कामाचे, धरलं फटे ते कडा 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 मोडून टाकले आणि जांबाचं झाड रिकामं केलं. बाबा माझ्याकडून चुकलं, जे काय करायचे ते मॅच केले, उगाच शिव्या देऊ नको मला.
आय सीताफळाचे सगळे झाड मी तोडले, त्याच्या पुढे काय नाही केलं.
हे बघ
आणि घंटीचं झाड
नाही खेटर घाला पायामध्ये एखाद असले वाकडं तिकडं तर तुमचं दर्शन करते चांगलं, जरा लिंबर लोला करते नादर.
अगं तुला फुलं पाहिजेत का जांब पाहिजे होते मला सांग.
हा काय करायचे फुलाला?
मला फुलाचं झाड पाहिजे, नाही मला काय गरज त्याची.
आणि ते जांबाचं? हा मी आता जाऊन पाच हजाराचं झाड आणून तुला देतो फुलाचं, लावतील का?
बया मोठ्यापणा गाजतो आणि चुलीवर केना शिजतो.
हा हा
आता ह्यालाच कवर जुजीत बसायचं. या कुठं गेली त्याचे माय बाप हाय का नाही त्याला कोणी घरात? का आपणच हाय त्याला जोजवायलेले? हा
अगा का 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 नाही तोंडे महाडोळणे मुंगसावणे तोंडाचे कशी म्हणते ते, कवा होईल हो आपल्याला नातरून चटकून, कवा होईल हो नातरून. आणि आता म्हणते खशाले तिथं झोका देतो. आता झाले कसलं बघायसारखं घंटाभर नातरून, मग त्याची माया करू का कुणाची करू? ती नवरा बायको काय विचार केला त्यानं, पाहिजे ती आणि आणून त्या झोक्यात टाकते. मला काय म्हणते मा ना ना आणि द्या झोका आणि बसा आता हलवीत. आणि म्हणा की काय करते आणि काय करते सांगा लागले.
अहो ना ना ते मोठेपणी तुम्हाला बंगाईमध्ये हलवीन.
अगं माय तू तशी म्हणू नको, ह्याच्यावरच माझी जिंदगी हे म्हातारपण आहे. ही आलाच लहानाचं मोठं मला आता करावं लागल. आणि पुन्हा मला मी मग थकल्यावर मला हा गाय मुताय हे बघ, हीच माझा पहिलवान वाघ काठी घेऊन मला नेहील, दुसरं मला कोणी नाही नेणार.
नेईल की काटाड्या कुपाट्यानं नेईल, रस्ता इकडं सोडील आणि कुपाट्या कोण इकडून नेईल. म्हणून त्याला लहानाचं मोठं करायचंय आज्याला ते नातरुंड.
अगं कुठं बी नेऊ दे मला, कुपट्यात टाकू दे, गडदडात नेऊन टाकू दे, पण तीच माझा वाघ मला उचलून घरी आणून सोडील. तसं बाहेरच्या कुणी आणून सोडणार आहेत का? खरं बोल बरं आता, खरं बोल. हा
त्यालाच म्हणतात मोठे मोठे गेले वाट आणि जेजरूट म्हणत माझी काय केली वाट.
अगं तू लांब बोलू नको. तुझ्या एवढ्या सुना हेतक्या लिकी इतक्या नातरुंड, पण ह्या माझ्या वा ह्या चिमणीलाच कवा माय येणार आहे तुझी.
अरे देवा,
ह्या चिमणीला, ही माझी चिमणी काय म्हणणार आहे? माय आहे तिथं दुखायलं, तिथं दुखायला लागलं, कुठं पडलीस कुठं नाही का माय?
लय ती संसारातून मग ते का आपल्यालाच बघायला यायची ती.
हा आज ती गोवा बी तू मेल्यावर ती अर्ध्यात वरड्यातच हीच वाघ माझा येणार आहे चिमणी, दुसरं कुणी नाही येणार, कुणी येणार नाही.
बर
हे सगळ्या त्यांच्या त्यांच्या नवऱ्यात लेकरा बाळात गुंग होत्यात, पण ही वाघ माझा.
पण ही संसारात गुंग होणारच नाही.
हा मग ह्या वाघाला,
ती आपल्याकडेच यायची उठून सुटून आपल्यालाच बघायला यायची.
ह्या वाघाला माहिती आहे की माझं हे ना किती लहानाचं मला किती सांभाळलं केलं.
अहो तसलं तर कवाच बघत नसतं या तेवढं केलेलं.
हा बर कळल हा कोण करतय ते सांगा लागली मला.
म्हणूनच म्हणलं बरं आता ह्याची माय तरी कुठं गेली?
बघ कुठे गेली दूर तिला माय.
काय फक्त नानाला झोका द्यायला लावलाय तर एवढं कलकल करायला लागल्यात. आई मी काय खेळना झाले इथं भाजीच करायला लागले, त्यांच्याच लेकाला जेवाय करायला लागले मी.
बाया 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 काय बोलती, आळूच लावीन मुळा चावी. हा आणि झोपती आपण एक इकडं पाय असा एक इकडं असा टर लांबून देती या. आणि लेकरू एकीकडं आणि आम्ही त्या लेकराला जोजवायला. आणि निम्या रातीला येतो नवरा, त्याला फोन लावून आहा कुठवर आला? अहो लेकराचा बाप म्हणून तरी लवकर या ना. काय लेकराचा बाप आणि लेकराची माय कुठं गेली?
मला कशी हाक मारती?
आ नाना नाना झोका द्या या ना जरा.
कसं?
ओ नाना अहो लय रडायलाय हो, झोका द्या या.
कशी झोपती झोप कशी झोप.
हे बघा इकडं एक पाय, इकडं एक पाय, इकडं एक पाय, इकडं एक पाय, तर ती लेकरू एकीकड आणि ती एकीकड. तिला लेकरवाळीचा नको आकार ना वकार. दुसऱ्या माणसात एवढ्या जिहार करून टाकले तिनं, त्या लेकराच्या बी आयुष्याची बरबादी आणि स्वतःच्या बी आयुष्याची बरबादी, आणि दुसऱ्याच्या महाग लागती काळाच्या काकडावणी आणि मसुबाच्या बोकडावणी. मला म्हणेल लेकराला बघा, तुम्हाला म्हणेल लेकराला बघा. हा ती राजा ती राणी आणि हगाय कोण देत पाणी.